नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही टीचर असाल किंवा स्टुडंट असाल आणि तुम्ही असं एखादा ए I tool शोधत असाल की जे आपल्यासाठी खूप चांगल्या प्रकारे उपयुक्त ठरू शकतं, तर आजची व्हिडिओ ही तुमच्यासाठी आहे. अतिशय सुंदर असं एक ए आयचं टूल जे आपण आज बघणार आहोत ते टीचरसाठी सुद्धा उपयुक्त आहे आणि स्टुडंटसाठी सुद्धा ते खूप उपयुक्त आहे. आता आपल्या अभ्यासामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींची गरज पडते, बऱ्याच ठिकाणी मदत लागते ॲज अ स्टुडंट, तेही काम या टूलमध्ये होईल. आणि शिक्षकांना देखील बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात ॲज अ टीचर, त्यांना सुद्धा हे टूल जे आहे ते हेल्पफुल ठरणार आहे. आजचं जे टूल आहे ते आहे EdutorAI नावाचं. EdutorAI हे एक अतिशय पॉवरफुल असं टूल आहे. त्याच्यात सुरुवातीला आपल्याला फ्री क्रेडिट्स भरपूर मिळतात, तेवढ्या फ्री क्रेडिट्समध्ये तुम्ही बऱ्यापैकी काम करू शकतात. आणि जर तुम्हाला आवडलं हे टूल, वाटलं की हे आपल्यासाठी खूपच युजफुल आहे, तर मग तुम्ही त्याचं पेड नंतर व्हर्जन घेऊ शकता आणि मग जास्त काळापर्यंत किंवा जास्त फीचर त्यातले तुम्ही वापरू शकता. पण फ्री व्हर्जनमध्ये सुद्धा त्याचे खूप सारे फीचर्स आहेत जे आपल्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतात. तर आज आपण हे EdutorAI नावाचं जे टूल आहे ते बघणार आहोत. तुम्ही ते सुरुवातीपासून सगळे ऑप्शन्स नीट बघा. ॲज अ टीचर आणि ॲज अ स्टुडंट तुम्हाला नक्कीच हे टूल आवडेल. आणि जर खरंच आवडलं तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांमध्ये ही व्हिडिओ शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे ए आयचे टूल्स आपण या आपल्या चॅनलवर तयार म्हणजे त्याचे व्हिडिओज आपण तयार करतो आहोत. भरपूर हेल्पफुल टूल्स आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत आणि बाकीच्या ज्या व्हिडिओज आहेत त्या आपल्या चॅनलवर जाऊन देखील तुम्ही बघू शकता. आपली एक प्लेलिस्ट आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाची आणि त्या प्लेलिस्टमध्ये आतापर्यंत खूप सारे व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओज त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर आपला आता हा पार्ट आपण पुढे कंटिन्यू करणारच आहोत. अजून नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतीलच आणि आपल्या मातृभाषेमध्ये मराठीमध्ये आपण हे सगळं बनवायचा प्रयत्न केला. आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल आहे Coding Katta. तुमच्या सहकार्यामुळे Coding Katta खूप चांगल्या प्रकारे ग्रो होत आहे, त्याबद्दल तुम्हाला पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. आणि चला आपण आता EdutorAI नावाचं जे टूल आहे ते कशा पद्धतीने काम करतं ते बघूया.
ओके, बघा आता आपलं जे टूल आहे EdutorAI नावाचं ते आपण गुगलमध्ये सर्च करू. या ठिकाणी तुम्ही गुगलमध्ये सर्च करा EdutorAI आणि हे EdutorAI जे आहे त्याची पहिलीच लिंक तुम्हाला इथे मिळेल. बघा, EdutorAI dot com नावाची ही वेबसाईट आहे आणि इथे हे टूल आहे. ठीक आहे, आता या EdutorAI वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि मग आपण या ठिकाणी येऊन जातो. ठीक आहे, इथे तुम्ही लॉग इन करा. आता हे तुम्ही एक्सप्लोर करा पहिल्यांदा, म्हणजे किती युजफुल आहे, कोणी कोणी वापरलंय, त्याचे काय फीचर्स आहेत, बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. आता तो तुम्ही स्वतः वा-, वाचून समजू शकता. आता आपण हे वापरायचं कसं हे बघणार आहोत. ठीक आहे, आता इथे लॉग इनवर क्लिक करा आणि तुमच्या जीमेल अकाउंट थ्रू किंवा तुमची नवीन अकाउंट पण तयार करू शकता. तुमच्या गुगल अकाउंट थ्रू तुम्ही इथे लॉग इन करून घ्या आणि हे टूल जे आहे ते तुमच्या गुगल अकाउंटवरून लॉग इन झाल्यावर सुरू होईल.
हा त्याचा डॅशबोर्ड आहे. ठीक आहे. आता या डॅशबोर्डवर तुम्हाला हे सगळे ऑप्शन दिसत आहेत बघा. जनरेट कंटेंट, अर्थातच तो तुमच्यासाठी कंटेंट जनरेट करेल. इथे दिलं आहे जनरेट स्टडी मटेरियल, काय काय करू शकतो, M C Qs, short answer notes and more for student and teachers, customize and edit with easy. म्हणजे तुमच्यासाठी तो इथूनच कंटेंट जनरेट करून देऊ शकतो. तुम्ही टॉपिक सांगा, त्याच्यावर तो एम सी क्यूज बनवून देऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला नोट्स तयार करून देऊ शकतो. मग तुम्ही टीचर असा किंवा स्टुडंट असा, दोघांसाठी ते उपयुक्त असेल. सेकंड फीचर बघा इथे मेक क्विज, पॉवरफुल फीचर आहे. इथे तुम्ही एक ऑनलाईन क्विज तयार करतात आणि मग त्या क्विजमध्ये तुम्ही दिलेल्या टॉपिकवर ती क्विज तयार होते. तुम्ही एक पी डी एफ त्याला अपलोड करा किंवा एखादी इमेज तुम्ही त्याला द्या आणि त्याच्यावर तो क्विज तयार करून देईल आणि मग ती क्विज तुम्ही सॉल्व्ह करून बघा तुम्हाला किती आन्सर्स त्याच्यातले बरोबर येतात. तो चेक करतो लाईव्ह आन्सर तुम्ही दिलेलं बरोबर आहे की नाही आहे. Complete A I driven quiz ती असते. आपण बघू पुढे ती कशी करायची. त्याच्यानंतर पी डी एफ किंवा इमेज टू टेक्स्ट, म्हणजे तुमच्याकडे एखादी पी डी एफ फाईल आहे किंवा एक इमेज आहे, त्याच्यापासून टेक्स्ट जनरेट करायचा, त्याच्यासाठी हा एक ऑप्शन आहे. <clears throat> फ्लॅश कार्ड्स तुम्हाला तयार करता येतात. हां, तुम्ही कंटेंट द्या, त्याच्यावरून तो फ्लॅश कार्ड्स तुम्हाला बनवून देऊ शकतो. त्याच्यानंतर तुमचा टॉपिक चार्ट्स, म्हणजे तुम्ही एखाद्या स्पेसिफिक टॉपिकवर या ठिकाणी चार्ट करू शकता. इथे दिलं आहे topic charts harness the power of A I to dive deeply into a subjects, creating interactive quizzes and facilitating in depth exploration. ठीक आहे, तर तुम्ही हा एक ऑप्शन छान आहे, हाही वापरू शकतात. आन्सर इव्हॅल्युएशन हा एक सुंदर ऑप्शन आहे. बघा, आता बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही एम पी एस सीची परीक्षा देतायत किंवा यू पी एस सीची परीक्षा देताय किंवा कुठलीही एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्ही देताय आणि त्याच्यात एक प्रश्न विचारला गेलेला असतो आणि त्या प्रश्नाचं तुम्ही एक तुमच्या साईडने उत्तर देतात. ठीक आहे, आता आपल्याला आपलं उत्तर बरोबर आहे का हे तर झालंच, आता बरेचसे उत्तर आपले बरोबर बी राहू शकतात, पण किती मार्कांचा तो प्रश्न होता आणि आपण त्याच्यात नेमकं काय उत्तर द्यायला पाहिजे होतं याचं कंप्लीट ॲनालिसिस तो करतो आणि आपल्याला सजेशन देतो की तुमच्या उत्तरामध्ये ह्या गोष्टी अजून अपेक्षित आहेत. याच्याने काय होईल की तो विद्यार्थी जो आहे तो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जसं M P S C, U P S सीच्या एक्झाम्स आहेत किंवा कुठल्याही असतील तर त्या एक्झाम क्रॅक करताना त्याला खूप चांगल्या प्रकारे याची मदत होऊ शकते. सुंदर ऑप्शन आहे, आपण हाही बघू. त्याच्यानंतर पी पी टी जनरेट करता येते. तसे भरपूर टूल आहेत की जे आपल्याला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करून देतात, हे पण छान टूल आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन आन्सर असिस्टंट हे एक टूल आहे. मेक एक्झाम टेस्ट हे नवीन ॲड झालेले आहे, याच्यामध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर तयार करू शकता, मेक एक्झाम टेस्ट तयार करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही एक्झाम टेस्ट तुम्ही जे अटेंड केलेले असतील त्याच्याबद्दल दिलेलं आहे. स्टडी प्लॅन पण बनवता येतो. हे तीन फीचर नवीन ॲड झालेले आहेत त्याच्यामध्ये. हा स्टडी प्लॅन जो आहे हा टीचरसाठी सगळ्यात उत्तम आहे, म्हणजे एखाद्या शिक्षकाला किंवा एखाद्या विद्यार्थ्याला सुद्धा आपल्या अभ्यासाचा प्लॅन कसा करायचा किंवा टीचरला त्याचा टीचिंग प्लॅन जो आहे तो देखील तयार करता येऊ शकतो. आणि जनरली आता हायटेक एज्युकेशन झालंय, म्हणजे एज्युकेशनमध्ये ए आय आल्यापासून विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना खूप चांगल्या प्रकारे मदत होते. चला आता याच्यातले काही फीचर्स आपल्याला बघता येतील.
आणि ते फीचर्स आपण या ठिकाणी बघूयात. आता मी या ठिकाणी आन्सर इव्हॅल्युएशन हे उपयुक्त टूल आहे, हे मी तुम्हाला वापरून दाखवतो. आन्सर इव्हॅल्युएशनमध्ये तुम्ही गेल्यानंतर ओके, आता तुम्ही आन्सर इव्हॅल्युएशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा स्क्रीन दिसतोय. तुमचा जो क्वेश्चन आहे परीक्षेतला विचारला गेलेला तो तुम्ही इथे द्या. मॅक्झिमम किती मार्कांसाठी हा प्रश्न होता तुम्ही तेवढे मार्क्स या ठिकाणी द्या. हा कुठल्या कॅटेगरीतला क्वेश्चन आहे, U P S C, M P S C, grade A B C D सगळं इथे दिलेलं आहे. कोणत्या कॅटेगरीतला तो क्वेश्चन आहे आपण त्याला यू पी एस सीसाठी ठेवू. आणि तुम्ही आन्सर काय दिलं त्याचं, त्या प्रश्नाचं, ते तुम्ही इथे द्या. आणि मग त्याचा तो ॲनालिसिस करेल, गेट आन्सर ॲनालिसिस, आणि मग आपण दिलेलं उत्तर किती व्यवस्थित होतं हे तो आपल्याला सांगेल. चला आता मी एक सॅम्पल क्वेश्चन माझ्याकडे आहे तो मी त्याच्यात टाकतो. बघा आता हा एक क्वेश्चन आहे या ठिकाणी, क्वेश्चन आहे कॉम्प्युटरचे प्रमुख घटक, हा प्रश्न विचारला गेला आहे. कंपोनंट्स ऑफ कॉम्प्युटर कोणते आहेत, त्याचे कार्य स्पष्ट करा, असा एक साधा प्रश्न आहे. ठीक आहे, आणि हा एम पी एस सी लेव्हलच्या विद्यार्थ्याला विचारला गेला आहे. तर हा क्वेश्चन या ठिकाणी आपण देऊ. ठीक आहे, मॅक्झिमम मार्क्स या प्रश्नासाठी होते समजा दहा. आता इथे तो दहा मार्कांसाठी हा प्रश्न विचारला गेला आहे, म्हणजे दहा मार्कांना अपेक्षित असलेलं उत्तर या ठिकाणी पाहिजे. ठीक आहे, यू पी एस सीसाठी हा प्रश्न विचारला गेला आहे आणि त्या विद्यार्थ्याने जे आन्सर दिलं होतं समजा ते आन्सर या ठिकाणी मी पेस्ट करतो. हे विद्यार्थ्याने दिलेलं आन्सर आहे, त्याने ज्या ज्या गोष्टी इथे मेन्शन केलेल्या आहेत त्याने कशा पद्धतीने ते आन्सर दिलं ते आन्सर पण मी या ठिकाणी आता त्याला प्रोव्हाइड करतो. ठीक आहे, हे आन्सर विद्यार्थ्याने दिलेलं मी इथे पेस्ट करतो. आणि आता मी त्याला सांगतो की हा प्रश्न विचारला होता दहा मार्कांसाठी आणि यू पी एस सी कॅटेगरीतला हा प्रश्न आहे आणि हे उत्तर जर त्याचं दिलं तर त्याचं उत्तर कसं आहे त्याचं ॲनालिसिस कर. आणि मग इथे तुम्ही गेट आन्सर ॲनालिसिस बटनला फक्त क्लिक करा. आता तो आपलं उत्तर वाचेल प्लस प्रश्न वाचेल आणि ॲनालिसिस करून आपल्याला एक छान सजेशन तो देईल. बघा आता त्याचा आपण रिझल्ट बघूयात. आता तो ॲनालिसिस करतोय पूर्णपणे, क्वेश्चन काय होता आणि एक्झॅक्टली दहा मार्कांसाठी मग एक्सपेक्टेड आन्सर काय हवं आहे ते तो बघेल आणि तुम्ही दिलेला आन्सर तो मॅच करून बघेल आणि मग त्याच्यात काही त्रुटी असतील तर तो सांगेल. काही वेळेला असं देखील असू शकतं की तुम्ही दिलेलं आन्सर हे अपेक्षेपेक्षा भारी होतं, तर तो ॲनालिसिस करताना आपल्याला तसंही सांगेल की एक्सलंट आन्सर आहे आणि याच्यात काही बदल करायची गरज नाही. आणि जर त्याला वाटलं की याच्यात काही गोष्टी अजून पाहिजे होत्या तर तो सांगू शकतो. बघा आपल्या प्रश्नाचं ॲनालिसिस झालं, क्वेश्चन हा होता कॉम्प्युटरचे प्रमुख घटक. ओके, त्याच्यानंतर तो इथे पुढे आला, आपण विद्यार्थ्याने दिलेलं हे उत्तर होतं, आन्सर होतं. ठीक आहे, आणि आता खाली जाऊ आपण, इथे तो what elements expected in answer, काय काय अजून पाहिजे होतं तो खाली या ठिकाणी सजेशन देतो. बघा त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये ह्या गोष्टी यायला पाहिजे होत्या, कारण तो दहा मार्कांचा प्रश्न होता आणि तुम्ही एकदम शॉर्टमध्ये उत्तर दिलेलं आहे, तर मग दहा मार्क देणं त्या ठिकाणी शक्य नाही. बरेच सजेशन त्याने दिले आणि खाली त्याने पुन्हा इव्हॅल्युएशन अँड मार्क्स पण त्याने दिलेलं आहे की कशा पद्धतीने याचं मार्क्स डिस्ट्रीब्युशन असू शकतं. तुम्ही नीट या ठिकाणी बघा आणि मग लक्षात येईल. टोटल मार्क्स दहा होते आणि मग ते चार मार्क त्याचे तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात.
आता हे जे काही आन्सर मिळालं आहे आपल्याला, तुम्हाला वाटलं की हे कॉपी करून घ्यायचं आहे, दुसरीकडे कुठेतरी ठेवायचं, तुम्ही कॉपी करू शकता किंवा सरळ त्याची पी डी एफ फाईल तुम्ही तयार करू शकता. तुम्ही ते पी डी एफला जर क्लिक केलं तर तो या आन्सरची सरळ एक पी डी एफ जनरेट करून दिले बघा. म्हणजे आता एक दोन तीन पेजेसचं अनालिसिस त्याने केलेलं आहे. हा ग्रीन सेक्शन जो आहे तो त्याचा फायनल इव्हॅल्युएशन पार्ट आहे महत्त्वाचा. चार पेजेसमध्ये त्याने कंप्लीट अनालिसिस आपल्याला करून दिलं आणि तुम्ही याला सेव्ह करू शकता किंवा प्रिंट काढू शकता. ठीक आहे, तर हा एक ऑप्शन या ठिकाणी होता. आपण आता परत बॅक जाऊयात आणि इथून मी परत होमला इथे येतो बघा. हा, आपण काय बघितलं आता आन्सर इव्हॅल्युएशन कशा पद्धतीने करता येऊ शकतं. चला आपण ना एक क्विज जनरेट करायला लावू त्याला. इथे जनरेट क्विज, इथे क्विजेस ऑप्शन आहे बघा. तुम्ही या क्विजेस ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मग या ठिकाणी तुम्हाला मेक क्विज नावाचं हे बटन येईल, तुम्ही इथे क्लिक करा. याच्यामध्ये सेल्फ असेसमेंट क्विज आणि मॅन्युअल क्विज असे दोन प्रकार आहेत. सेल्फ असेसमेंट क्विजमध्ये काय राहील, तो आपल्याला काही क्वेश्चन्स जनरेट करेल, त्याचे आन्सर हाईड करून ठेवेल, आपण करेक्ट आन्सर द्यायचा प्रयत्न करायचा आणि मग तो चेक करेल तुम्ही दिलेला आन्सर बरोबर आहे का चुकीचा आहे. आणि मॅन्युअल क्विजमध्ये काय राहील, क्वेश्चन्स, ऑप्शन आणि आन्सर पण दिलेला असेल. म्हणजे तुम्हाला जस्ट क्वेश्चन बँक बनवायची असेल तर हा ऑप्शन घ्या आणि सेल्फ असेसमेंट टेस्ट बनवायची असेल तर हा ऑप्शन घ्या. ठीक आहे, आता इथे आपण काही टेक्स्ट आहे ते या ठिकाणी पेस्ट करूयात. ठीक आहे, ओके, आता माझ्याकडे काही टेक्स्ट आहे ते मी या ठिकाणी पेस्ट करतो. हे एक बेसिक टेक्स्ट आहे, याच्यातल्या लाईन्स कमी करून घेऊ म्हणजे आपल्याला ते शॉर्ट होऊन जाईल, कारण याला लिमिटेशन आहे, नंबर ऑफ कॅरेक्टर्स तुम्ही किती द्यायचे आणि त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. सिक्स फिफ्टी कॅरेक्टर्स तुम्ही या ठिकाणी दिलेत आता. ठीक आहे, म्हणजे तेवढे कॅरेक्टर कमी झाले. आणि मग इथे नंबर ऑफ क्वेश्चन्स आपण टेस्टिंग म्हणून पाच बनवू फक्त, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता या ठिकाणी. आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये हे करतो मी. आता पुल क्वेश्चनला क्लिक करतो, तो त्या कंटेंटमधून हे जे कंटेंट आहे त्याच्यातून काही प्रश्न काढेल आणि मग आपल्याला एक क्विज बनवून देईल आणि ती क्विज जी आहे ती आपण या ठिकाणी टेस्ट करून बघूयात की आपण दिलेले उत्तरं तो चेक करेल बरोबर आहेत का आणि मग आपल्याला आन्सर देईल. ठीक आहे, आता इथे तुम्हाला वाटलं काही क्वेश्चन अजून ॲड करायचे तर तुम्ही या ॲड क्वेश्चन बटनला क्लिक करून ॲड करू शकता. आणि आपण जी आता बनवली त्याची मेक क्विजला आपण क्लिक करू. ओके, आता इथे तो आपल्याला विचारतो क्विजला काय नाव द्यायचं, give a name to quiz. मी याला इथे नाव देतो नेटवर्किंग क्विज. काय तुम्हाला जे नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी त्याची तुम्ही या ठिकाणी देऊ शकतात. कॅटेगरीसाठी तुम्हाला तर हा कॉम्प्युटरशी रिलेटेड सब्जेक्ट आहे, आपण त्याची कॅटेगरी देऊ कॉम्प्युटर अँड नेटवर्किंग. ठीक आहे, कॉम्प्युटर अँड नेटवर्किंग.
आणि मग हे क्रिएट बटन आहे, याला क्लिक करा. ठीक आहे, नेटवर्क क्विज. आता ही क्विज क्रिएट होईल आणि बघा आता तुमच्यासमोर ती क्विज आहे. आता इथे नेटवर्क क्विज म्हणून तयार झालेली आहे. तुम्ही नंतर ही डिलीट पण करू शकता. आता या ठिकाणी क्विज स्टार्ट बटन दिलेलं आहे बघा. आता आता आपल्याला क्विज सुरू करायची आहे, तुम्ही स्टार्ट बटनला क्लिक केलं की आपली क्विज इथे सुरू होईल. त्या क्विजला तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तुम्ही त्याची पी डी एफ बनवून डाउनलोड करू शकतात. तुम्हाला ही क्विज जी आहे ती पब्लिक करायची असेल, म्हणजे कोणाला तुम्हाला सॉल्व करायला द्यायची असेल तुम्ही पब्लिक करा, त्याची लिंक मिळेल आणि ती तुम्ही शेअर करू शकता. म्हणजे कोणाला टेस्ट म्हणून द्यायची असेल, तुमच्या समजा क्लासमध्ये तुम्हाला टेस्ट घ्यायची आहे आणि विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की ही क्विज तुम्ही सॉल्व करा, मग तुम्ही इथून शेअर करू शकता त्याला. त्याची पी पी टी पण तुम्ही तयार करू शकता, स्लाइड, बरेच ऑप्शन आहेत तिथे. आपण आता क्विज स्टार्ट करूयात, बघूयात आपली क्विज कशा पद्धतीने तयार झाली. बघा आता त्या दिलेल्या टेक्स्टमधून त्याने पहिला प्रश्न काढला, what is the primary function of computer. कॉम्प्युटरचं primary function काय आहे, त्याचे हे चार पर्याय त्याने आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. हां, इथे दिले to play video game, to process data and perform task according to instructions, to connect people via social media, display image. आता मला हे आन्सर बरं वाटतं, मग मी ते दिलं. आन्सर करेक्ट आहे तर ग्रीन दिसतं. समजा मी हे दिलं असतं तर ते रॉंग ठरलं असतं, बरोबर. आता हे आन्सर मी दिलं म्हणजे आपल्याला लगेच कलरवरून कळतं आपला आन्सर बरोबर आहे की चुकीचा आहे. नेक्स्टला क्लिक केल्यावर परत नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी मिळेल. पुढचा प्रश्न दिसतोय आपल्याला, हा प्रश्न आहे, मग त्याचं इथे करेक्ट आन्सर आपण द्यायचं. या पद्धतीने ही क्विज आपण या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, अजून हा क्वेश्चन कसा आहे बघा, what is characteristics of computer allows it to perform task without human inter intervention once it is programmed. मग आता इथे याला काय म्हणतात, याला ऑटोमेशन म्हणतात. आपण ऑटोमेशन आन्सर दिलं, त्याचं खाली एक्सप्लेनेशन पण देत होतो बघा या दिलेल्या आन्सरचं. अतिशय छान अशी ही क्विज तयार होते. तुम्ही नेक्स्ट बटनला क्लिक करून ही क्विज जी आहे ती बघू शकता. आता हे पूर्ण नंबर ऑफ क्वेश्चन्स इथे तयार होतील आणि सगळे क्वेश्चन्स तुम्हाला या पद्धतीने आन्सर करता येतील. मी पाच सांगितले होते पण त्याने दहा क्वेश्चन्स आपल्याला देऊन टाकले. आणि तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर याला सबमिट करा, फायनल आन्सर रिपोर्ट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी मिळून जातो. ठीक आहे, इथे हे प्लस बटन आहे बघा, या प्लस बटनने तुम्हाला क्वेश्चन्स ॲड करायचे असतील तर तुम्ही इथून ॲड देखील करू शकता. इथे टाइम दिसतोय बघा, तुम्ही ही क्विज किती वेळामध्ये सॉल्व्ह केली. छान आहे एकदम. म्हणजे आता आपण टॉपिक द्यायचा आणि त्याच्यावर तो क्विज आपल्याला या ठिकाणी तयार करून देत असतो. तर हा एक ऑप्शन या ठिकाणी बेस्ट आहे, मेक क्विज. ठीक आहे, आता बरेचसे ऑप्शन्स आहेत, तुम्ही स्वतः ट्राय करा, खूप छान आहे. एक फीचर आपण याचं बघूयात, जनरेट कंटेंट. ठीक आहे, आता हा कंटेंट आपल्याला जनरेट करून देतो का, त्याच्यात काय दिलं बघा त्याने, generate study material, M C Qs, short answer notes and more for students and teachers, customize and edit the ease. ठीक आहे, आपण आता एक कंटेंट जनरेट करून बघू.
तर इथे तुम्ही जनरेट स्टडी मटेरियलला क्लिक करा आणि इथे तुम्ही टॉपिक द्या त्याला, कसलं स्टडी मटेरियल आपल्याला पाहिजे. ठीक आहे, आता मी त्याला इथे सांगतो की generate notes notes on artificial intelligence किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं बेसिक पाहिजे, on basics basics of artificial intelligence किंवा ए आय म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, ए आयच्या बेसिक्सवर नोट्स तयार कर. इथे सिलेक्ट टास्क काय करायचं आहे आपल्याला, तर इथे नोट्स बनवायचे आहे. मेक नोट्स ऑप्शन आहे, आपण पहिले त्याच्या नोट्स बनवू. काय काय बनवू शकतो बघा तो इथे, म्हणजे तो त्या टॉपिकला एक्सप्लेन करू शकतो एखादा टॉपिक, मेक नोट्स करू शकतो, मेक सब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स तयार करू शकतो, मेक मल्टिपल चॉईस क्वेश्चन बनवू शकतो त्या टॉपिकवर, make fill in the blank. तुम्ही इथे जर काही टेक्स्ट दिलं तर त्याच्यापासून तो हे पुन्हा जनरेट करून देऊ शकतो. मी पहिले नोट्स तयार करून घेतो, मेक नोट्स, आणि इंग्लिशमध्ये पाहिजे, कुठल्या लँग्वेजमध्ये पाहिजे तुम्ही ते घेऊ शकता, सगळ्याच लँग्वेज आहे. बघू आपण तो मराठीमध्ये कंटेंट बनवतो का. आपण इथे मराठी लँग्वेज सिलेक्ट करू आणि गो बटनला क्लिक करू. ठीक आहे, आता एक कंटेंट तो म्हणजे नोट्स तयार करून देईल ए आयच्या बेसिक्स या टॉपिकवर, आणि त्या नोट्स ज्या आहेत मग त्या तुम्ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. म्हणजे बऱ्याच वेळा असं असतं की एखाद्या विषयाच्या आपल्याला नोट्स काढायच्या असतात, मग त्या आपल्याला इथं तयार करून देतो. बघा एकदम सुंदर नोट्स त्याने दिल्या, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयच्या मूलभूत गोष्टींवर नोट्स. ठीक आहे, त्याने बघा आता चार पाच पॉईंट्स आपल्याला मस्त दिले या ठिकाणी, आणि याला तुम्ही पी डी एफमध्ये सेव्ह करून ठेवू शकतात. खाली आता ऑप्शन आहे बघा क्विज, याची क्विज बनवता येईल, त्याच्यानंतर फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन बनवता येतील. हे आपण क्विज तयार करून बघू याच्यावर. क्विज ऑलरेडी बनवली आपण, काय करू आता एफ सी क्यू तयार करून बघू याच्यावर. ठीक आहे, मग आता इथे बघा टॉपिक त्याने घेतला आपण जो त्याला दिला तो, आणि त्याच्यापासून फ्लॅश कार्ड्स आपल्याला बनवायचे आता. एफ सी क्यू म्हणजे फ्लॅश कार्ड क्वेश्चन्स. आता किती फ्लॅश कार्ड पाहिजे तुम्ही इथे त्याला नंबर सांगा. आता मी फाईव्ह फ्लॅश कार्ड बनवतो, पाच. ठीक आहे, आणि इथे स्क्रोल करून खाली जा आणि फुल फुल एफ सी म्हणायचं, म्हणजे या टॉपिकवर. आणि आपण इथे लँग्वेज काय घेऊ, मराठी. आपल्या नोट्स मराठीमध्ये आहेत तर आपण फ्लॅश कार्डसुद्धा त्याचे मराठीमध्येच तयार करू या ठिकाणी. ठीक आहे, तर मी इथे मराठी लँग्वेज मी सिलेक्ट करतो आणि पुल एफ सी म्हणतो इथे, तर फ्लॅश कार्ड्स तो आपल्याला बनवून देईल आणि ते फ्लॅश कार्ड जे आहेत ते आपल्याला इथे एज्युकेशन पर्पजसाठी वापरता येतात. बघा आता त्याच्या नोट्स होत्या त्याच्यावर त्याने फ्लॅश कार्ड्स तयार केले. इथे तुम्ही मेक फ्लॅश कार्ड्सला क्लिक करा फक्त, आणि इथे तो त्याचं डिटेल आपल्याला द्यायचं आहे. फ्लॅश कार्ड जे तयार होतील त्याचं डिटेल मी इथे लिहितो ए I flash cards. ठीक आहे, कॅटेगरी त्याची इथे तुम्ही देऊ शकतात ए आय किंवा टेक्नॉलॉजी असं म्हणू शकतो आपण. टेक्नॉलॉजी या कॅटेगरीमध्ये हे फ्लॅश कार्ड्स क्रिएट करेल तो आता. ठीक आहे, क्रिएट बटनला क्लिक करा आणि बघा इथे फ्लॅश कार्ड्स आता तयार झालेत. आता तुम्ही फक्त स्टार्ट बटनला क्लिक करा आणि ते फ्लॅश कार्ड्स या ठिकाणी बघा. आता मी स्टार्टला क्लिक केलं, पाच फ्लॅश कार्ड्स इथे तयार झाले. बघा, पहिला क्वेश्चन आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय.
ठीक आहे, त्याची ही साईड दिसते आपल्याला. तुम्ही या ॲरोला क्लिक करा, इथे बघा, आता इथे याला क्लिक केला तर तो मशीन म्हणजे काय पुढचं दाखवतोय. ठीक आहे, आता इथे नंतर इथे पुन्हा तिसरा क्वेश्चन घेतला त्याने, ए आयच्या नैतिकतेविषयी कोणते आव्हाने आहेत. ओके, आता एक एक फ्लॅश कार्ड तो आपल्याला इथे दाखवतो बघा. त्या कार्डवर जर क्लिक केलं ना त्याचा आन्सर पण तिथेच मिळतं बघा. आता हे हे कार्ड आणि त्याचा आन्सर, आपण बॅक जाऊ बघा. फ्लॅश कार्ड कसं असतं, बॅक साईडला आन्सर असतं आणि फ्रंटला क्वेश्चन असतो. ठीक आहे, आता आपण हे कार्ड आहे, हे आन्सर आहे, बॅक करा. आता क्वेश्चन आपण मागे जाऊ. बघा, सगळ्यात पहिला क्वेश्चन जो असेल हे बघा, ए आयच्या नैतिकतेविषयी कोणती आव्हाने आहेत, त्याच्यावर क्लिक केलं की त्याच्या बॅक साईडला हे आन्सर दिसतं आपल्याला. ठीक आहे, परत क्लिक केला क्वेश्चन, पुन्हा नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा, त्याच्यावर क्लिक केलं की परत क्वेश्चन आन्सर, म्हणजे या पद्धतीने ते फ्लॅश कार्ड्स जे आहेत ते या पद्धतीने तयार होतात. ठीक आहे, प्रत्येक प्रश्न आणि त्याचं उत्तर या पद्धतीने तयार केलं. त्याने पाच फ्लॅश कार्ड्स आपल्याला इथे तयार करून दिले. ठीक आहे, आणि हे फ्लॅश कार्ड्स आपण या ठिकाणी बघू शकतो, या पद्धतीने ते आपल्याला दिसतात. ठीक आहे, तर फ्लॅश कार्ड्स तयार करणे, इथे क्लिक केलं की पुढचं कार्ड तयार होत जातं. हे बघा, आता नंबर ऑफ कार्ड्स पुन्हा तुम्ही चेक करून बघू शकतात. बघा, इथे क्लिक करा, परत इथे क्लिक करा, पुढचे कार्ड्स तयार होतात. तीन बनवले, पुन्हा क्लिक करा. हे बघा, चेक करत जायचं बरोबर आहे का, आणि नेक्स्ट बटनला क्लिक करायचं. तीन तयार झाले, हा क्वेश्चन, हे आन्सर. ठीक आहे, हे चौथं कार्ड, लाईक दिस. तर आता या पद्धतीने फ्लॅश कार्ड्स आपले तयार करता येतात. ठीक आहे, तर इथून तुम्ही आता पुन्हा बॅक जाऊ शकतात. हे फ्लॅश कार्ड्स नको असतील तर आपण इथून डिलीट पण करू शकतो आणि परत होमवर गेलो की पुन्हा आपल्या ऑप्शन्सवर येतो. बघा, आपण आता मी सगळ्याच गोष्टी नाही दाखवू शकत तुम्हाला, कारण व्हिडिओ पण खूप मोठी होईल आणि एवढे सगळे ऑप्शन जे आहेत काही तुम्ही स्वतः ट्राय करा म्हणजे तुम्हाला कळेल. आपण हे मेक फ्लॅश कार्ड्स करून बघितले, नोट्स जनरेट करून बघितल्या, क्विज आपण तयार करून बघितली, आन्सर इव्हॅल्युएशन आपण केलं. बाकीचे काही टॉपिक जे आहेत ते तुम्ही स्वतः ट्राय करा आणि बघा आपल्याला हे सॉफ्टवेअर कशा पद्धतीने काम करत आहे. तर ए आयचं हे EdutorAI नावाचं हे जे टूल आहे हे विद्यार्थ्यांसाठी आणि टीचर्ससाठी खरोखर उपयुक्त ठरू शकतं असं मला तरी वाटतं. आणि तुम्ही ॲज अ टीचर किंवा ॲज अ स्टुडंट त्याला ट्राय करून बघा. चला, आता आज आपण या ठिकाणी थांबतो आहोत. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया.